नमस्कार, मी श्याम उगले, Free Media YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा आपला विषय आहे नाशिक-पुणे रेल्वेचा पोपट अखेर मेलाच. आजच्या शीर्षकावरून विषयाची व्याप्ती आपल्या लक्षात आलेली आहे. 2 दिवसापूर्वी नाशिक दौऱ्यावर आलेले रेल्वे मंत्री ashwini vaishnav यांनी नाशिक-पुणे रेल्वेच्या संदर्भामध्ये एक महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार नारायणगाव येथील ज्या दुर्बिणी आहेत त्या दुर्बिणींसाठी त्या भागातून रेल्वे नेणं शक्य नाही. यामुळं नाशिक-पुणे रेल्वे ही शिर्डी मार्गे जाणार आहे. म्हणजेच वर्षभरापासून ज्या अटकळी बांधल्या जात होत्या त्या अखेर ashwini vaishnav यांच्या तोंडातून बाहेर आलेल्या आहेत. नाशिक-पुणे हा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प 2021च्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये समाविष्ट करण्यात आला होता. तेव्हापासून नाशिक-पुणे रेल्वेसाठी 2 वेळा सर्वेक्षण करण्यात आलं आणि 2 वेळा मार्ग बदलण्यात आले. नाशिक, नगर आणि पुणे या 3 जिल्ह्यांमधून साधारणपणे 235 किलोमीटरचा असलेल्या या प्रकल्पासाठी नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक आणि सिन्नर या 2 तालुक्यांमध्ये भूसंपादन प्रस्तावित करण्यात आलं होतं. या प्रकल्पासाठी सिन्नर तालुक्यामध्ये 45 हेक्टर भूसंपादन करून तेथील शेतकऱ्यांना जवळपास 59 कोटी रुपयांचा मोबदला देण्यात आला होता. मात्र मागील वर्षी जिल्हा प्रशासनाने अचानक ते भूसंपादन थांबवण्याचा निर्णय घेतला. यामुळे या रेल्वे मार्गाचे काय होणार असा प्रश्न उपस्थित होत होता. त्यातच या वर्षाच्या सुरुवातीला सिन्नर तालुक्यामध्ये रेल्वेसाठी सर्वेक्षण झाल्याच्या बातम्या आल्या होत्या. मात्र ती रेल्वे मार्ग हा आधीच्या वहिवाटीपेक्षा वेगळा होता. दातलीपासून तो वावी मार्गे शिर्डी अशा पद्धतीनं त्याचं सर्वेक्षण दिसत होतं. यामुळे नाशिक-पुणे रेल्वे मार्गाचा ट्रॅक किंवा त्याचं जो अलाइनमेंट आहे ती बदलली की काय असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. परंतु त्याबाबत शासकीय पातळीवरती किंवा राजकीय पातळीवर कोणीही बोलायला तयार नव्हतं. या आणि भूसंपादनही रद्द झालं होतं. अशा परिस्थितीत नाशिक-पुणे रेल्वेचं काय होणार असा प्रश्न उपस्थित होत होता. साधारणपणे 3 महिन्यापूर्वी नाशिक रोड रेल्वे स्थानकामध्ये रेल्वेच्या काही उच्च अधिकाऱ्यांची बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं की दक्षिण भारतातून शिर्डीसाठी नमो भारत ट्रेन चालवायची. या 24 ट्रेन त्या मार्गावरून चालवल्या जाऊ शकतात अशा प्रकारच्या विषयावर तिथं चर्चा झाल्याच्या बातम्या आल्या होत्या. म्हणजेच दक्षिण भारतातून शिर्डीला 24 नमो भारत येणार म्हणजे त्या पुणे मार्गेच येणार आहेत.
याचाच अर्थ की शिर्डी हा nashik-pune रेल्वे मार्गासाठी एक नवीन थांबा बनणार होता. त्यामुळे रेल्वे मार्गाचा मध्ये मोठा बदल करावा लागणार होता. या बाबी केवळ अटकळींच्या पातळीवर होत्या, परंतु रेल्वे मंत्री ashwini vaishnav यांनी यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. यामुळे आता नाशिक, शिर्डी आणि पुणे असा नवीन रेल्वे मार्ग होणार हे निश्चित झालं आहे. म्हणजेच nashik-pune हा रेल्वे मार्ग आता जवळपास संपुष्टात आलेला आहे. या रेल्वे मार्गाला आता nashik-pune असं म्हणता येणार नाही. याच्यासाठी आणखी एक काही आपल्याला कारण बघता येईल, ते म्हणजे ashwini vaishnav यांनी दिलेल्या माहितीनुसारच त्यांनी पश्चिम रेल्वे, मध्य रेल्वे आणि दक्षिण रेल्वे या तिन्ही रेल्वे जोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे पश्चिम रेल्वेला डहाणूवरून नाशिक म्हणजे मध्य रेल्वे आणि नाशिकवरून दक्षिण रेल्वे म्हणजेच नाशिकवरून शिर्डी अशा पद्धतीने हे तीन ट्रॅक एकमेकांना जोडले जाणार आहे. म्हणजे आता नाशिक शिर्डी पुणे या रेल्वे मार्गाप्रमाणेच शिर्डी नाशिक डहाणू असा नवीन मार्ग अस्तित्वात येणार आहे. म्हणजे प्रत्यक्षात nashik-pune रेल्वे मार्ग आता संपुष्टात आलेला आहे आणि आता दिल्ली, राजस्थान आणि गुजरात येथील प्रवाशांना शिर्डी येथे जाण्यासाठी डहाणू नाशिक शिर्डी या मार्गाने जावं लागेल, तर दक्षिण भारतातल्या लोकांना शिर्डी येथे येण्यासाठी पुणे आणि शिर्डी या मार्गाने यावं लागेल. म्हणजे नाशिकच्या लोकांना पुण्याला जाण्यासाठी आता नाशिक शिर्डी या मार्गाने जावं लागणार आहे. अनेक वर्षांपासून नाशिककरांनी nashik-pune या रेल्वे मार्गाचं स्वप्न बघितलं होतं, परंतु ते स्वप्न प्रत्यक्षामध्ये अवतरणार नाही याची स्पष्टता मागील आठवड्यात पूर्ण झालेली आहे. आता या रेल्वे मार्गाचे भविष्यात काय होणार, काय प्रगती होत आहे किंवा कोणते शासन निर्णय येत आहेत याच्या संदर्भात आपण वेळोवेळी माहिती घेत जाऊ. धन्यवाद.